तर मंडळी कसं आहे सगळेजण? तर आम्ही आज चाललो आहे आमच्या कुळ भवानीकडे, म्हणजे होटूळला.
पुन्हा मग काय केलं, कारवाल्याला वाट लावली.
हे बघा रस्ता कसा आहे,
इरिटिका वाट लावलं तर आणखीन इरिटिका.
दृश्य आहे मस्त. गाडी इथं आहे आणि पप्पा. मंडळी आता आम्ही पोहोचलो आहोत मशनीरला. हे बघा इकडे आहे मशनीरचं देव. चला तुम्हाला दाखवतो. असं इथं प्रदर्शना घालायचे आहेत. चौकडून तुम्हाला असं झेंडे ते दिसतील. बघा खूप गर्दी आहे, मंगळवार आहे, मंगळवारच्या वाराला खूप गर्दी आहे. तर या ठिकाणी खूप गर्दी आहे, आज आहे मंगळवार. तर हे बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे इकडे, गाड्याच्या गाड्या लागलेल्या आहेत.
चला बसा, जा मी घेतो.
तर आता आपलं दर्शन झालेलं आहे, तर आपण आता चला जात आहोत. खूप गर्दी होती.
दर्शन झालं मशनेरचं.
हे तर लय अवघड, मंगळवारी येताच येणं एवढं खाली ते वरी धरायचे त्या.
हा.
आता चालू होते वाटायला करता आता.
हम्म आता दिवाळी.
लय बदल झाला बरे, लय बदल झाले.
हम्म. हम्म.
हो, तेच म्हणाला मी, काही दिसणार गेले म्हणाला.
मोठस मोठस वारूळ आहे इथं. आणि हे बघा तिथं आहेत महादेव. तर मित्रांनो आता आमचं वटूळचं भवानीचं दर्शन पण झालेलं आहे आणि खूप गर्दी होती. इकडे इकडल्या साईडला आहे मंदिर. आणि हे बघा हे आहे होटूळचं ग्रामपंचायत कार्यालय आणि इथं आहे शाळा.
मामा किती झाले?
आणि आम्ही इथं इथं आम्ही बसलो आहे.
हे बघा, तिथे एक मंदिर आहे महादेवाचं. बघा मित्रांनो, आता हे आहे पुढलं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे ते. आणि हे बघा, इकडं आहे शाळा, शाळा आहे. आणि हे आहे इकडलं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. काम चालू आहे सध्या तर. सध्या तर आपण बघूया कसं आहे काय नाही. चला, हे बघा बघा इथं खूप मोठं झाड आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, काम चालू आहे वरी वरी माणसं चढून काम करत आहेत मंदिराचं. हे बघा, सध्या काम चालू आहे म्हणलं होतं तुम्हाला. हे बघा, पूर्ण रोडाचं काम चालू आहे. तिकडे पण काम चालू आहे. तिकडे एक मंदिर आहे. हे बघा, तर ते बघा आपली कार तिथे आहे. चला कार मध्ये तुम्हाला रोड पण दाखवू.
बसूया.
आणि मुखेडला मुखेडला पोहोचून अं, मटणाची भाजी, म्हणजे जे आमच्याकडे चिकन होतं त्याची भाजी करून त्याची रेसिपी दाखवू. तर आमच्या आर जे फूड चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. आणि अशाच व्हिडिओ आमच्या चॅनेलवर बघण्यासाठी आमच्या चॅनेलला मी म्हणल्यासारखं सबस्क्राईब करा. तर हे बघा, आता आपण इकडे चलो आहोत.
आला इथून तिथे गेला बाप रे.
हे बघा, असं कचरा टाकायचा याच्यामध्ये, इकडे तिकडे टाकायला नका, कृपया इकडे तिकडे टाकू नका कचरा. सर्वजण इकडे तिकडे टाकले आहे. हे बघा, असं कचरा सगळीकडे टाकलेले आहे. तर हे बघा आता मित्रांनो, इथं काम चालू आहे. मी म्हणलो काम चालू आहे. हे बघा, या मंदिराचं काम चालू आहे.
नाही नाही मी
तर चला मंडळी, आता आपण निघत आहोत घरी. हे बघा, आपली कार पण आहे रेडी. तर चला जाऊया आपण. लॉक आहे वाटतं, लॉक काढा, लॉक. हे बघा, लॉक काढलेला आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण निघलेलो आहोत. हे आहे रोड. तर मित्रांनो हे बघा, आणि इकडल्या साईडला आहे शाळा.
हा फाय जी वाल्याला नाही काय तरी.
तर हे बघा, आता इथं खिचडी भजे घेतलेले आहेत. हे बघा खिचडी.
मी खायला म्हणून नाही खात.
तर मित्रांनो, आता आभाळ आलेला आहे. अजून आम्ही पोहोचलेलो नाही, अजून अर्धा घंटा लाग लागते वाटत. तर मित्रांनो, वाटलं होतं पाऊस पडेल, पण इकडून ऊन आलेलं आहे. हे बघा, हे बघा होळ आहे इथं,
चांदळाचं तळव आहे.
तळ तळ सॉरी होळ म्हणलं, तळ आहे, खूप मोठं तळ आहे. तर हे बघा, इथून मुखेड दिसत आहे. ओके.